निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात. पिंपळगाव काळे आणि आसलगावमध्ये प्रचाराचा झंझावत. स्वातीताई वाकेकरांना मतदारांना प्रचंड प्रतिसाद. सध्या जळगाव जामोद मतदारसंघाचा प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आला असून महाविकास आघाडीचे उमेदवार स्वातीताई वाकेकर यांनी प्रचारात प्रचंड आघाडी घेतली असून पिंपळगाव काळे वासगाव सर्कलमध्ये त्यांच्या प्रचाराला मतदारांचा चांगलाच प्रतिसाद मिळताना दिसतोय. यावेळी जळगावात जाऊन मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार स्वातीताई वाकेकर आणि महायुतीचा उमेदवार संजय कुटे यांच्यामध्ये थेट लढतीचं चित्र पाहायला मिळतंय. या मतदारसंघात एकूण नऊ उमेदवार जरी असले तरी सरळ सरळ लढत ही स्वातीताई वाकेकर आणि संजय कुटे यांच्यातच होत आहे. स्वातीताई वाकेकर यांनी गेल्या आठ दहा दिवसात संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलं असून सर्व समाजात त्यांना भरभरून प्रतिसाद मिळताना दिसतोय. त्यामुळे यावेळी विजयाच्या शिलेदार स्वातीताईच ठरतील अशी चर्चा लोकांमध्ये ऐकावयास मिळत आहे. भावी आमदार म्हणून लोक सध्या स्वच्छतेकडे पाहत आहेत. परिवर्तन होणार, स्वातीताई येणार. गावागावातील लोक यावेळी परिवर्तन होणार असून स्वातंत्र्य निवडून येणार आहे अशा चर्चा करताना दिसतात. महाविकास आघाडी आणि मित्रपक्षाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचाराची सुरुवात पिंपळगाव काळे सर्कलमधील गोळेगाव बुद्रुक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरुवात केली. गोळेगाव बुद्रुक, गोळेगाव खुर्द, निंभोरा खुर्द, भेडवळ खुर्द, भेडवळ बुद्रुक, वडशिंगी आदी गावांमध्ये महिला, शेतकरी, गोरगरीब जनतेचा यावेळी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. या प्रसंगी महाविकास आघाडीचे आणि मित्रपक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्य.